सोलापूर शहरामध्ये लक्ष्मीचं आगमन मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात सर्वत्र झालं आहे. सोलापूर शहरातील हनुमाननगर भागातील तृतीयपंथी असलेले प्रीती उर्फ रवींद्र नागटिळक यांनी आपल्या घरी महालक्ष्मीची सुंदर अशी आरास केली आहे. तुळजापूरच्या देवीची तसेच ग्रामीण भागातील गावपाड्यातील दृश्य त्यांनी या देखाव्यामध्ये सादर केले आहे. हनुमाननगर भागातील प्रीती उर्फ रवींद्र नाट्य या तृतीयपंथी समाजातील सर्व चेला तसंच भक्त मंडळींनी आदिशक्ती तुळजाभवानी मातेचं मंदिर तसंच तुळजापूर गावातील देखाव्याचे ग्रामीण भागातील गावपाड्याच्या दृश्याचा देखावा सादर केला आहे. हनुमाननगरमध्ये हा देखावा पाहण्यासाठी सर्व भक्तांसाठी खुला करण्यात आला आहे. महालक्ष्मी आरास देखावा अत्यंत सुरेख पद्धतीने केला असून हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. प्रीती नागटिळक, काशी हचाटे, नेहा खरादे, सपना शेरखाने, नायरा सोलापूरकर यांनी हा देखावा सादर करण्यासाठी मदत केल्याची माहिती यावेळी प्रीती यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, माझं नाव प्रीती शिवाजी नागटिळक आहे. मी आणि माझे शिष्य मिळून हे सर्व देखावा केलेला आहे. हे माझ्या घरच्या गौराई आहेत आणि आम्ही हे तुळजापूरचा घाट केलेला आहे. हे तुळजापूरचं छोटंसं गाव केलेलं आहे. जरी कुणाला बघायचं असेल तर पत्ता देते, हनुमान नगर, भवानी पेठ, सोलापूर, BSNL टावरजवळ. हळदी कुंकवाचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्या आणि सोलापुरातल्यांना कोणाला सुद्धा बघायचा असेल त्यांनी हा देखावा बघायला हनुमान नगर जवळ येऊ शकता. नमस्कार.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.